नमस्कार मित्रांनो, Kokan Property Guru आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो आहे. मित्रांनो, Kokan Property Guru आज तुमच्यासाठी एक सुंदर अशी कोकणी वाडी 6 गुंठे NA जागेसहित भरपूर फळझाडं असणारी एक सुंदर अशी जागा, मुंबई गोवा हायवेपासून फक्त 200 मीटर अंतरावर असलेली कोकणी वाडी आणि त्यासोबत एक सुंदर असं कोकणी घर तुमच्यासाठी आज घेऊन आलेलं आहे. मित्रांनो, आजची आपण जी प्रॉपर्टी पाहत आहात ही 6 गुंठे NA plot आणि त्याच्यासोबत घर अशा स्वरूपाची ही प्रॉपर्टी आहे. गावाचं नाव आहे खेरशेत, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. मित्रांनो, तुम्ही जे पाहतात हे एक 20-22 वर्षापूर्वीचं घर आहे. त्यासोबत जागा मालकांनी खूप खूप सुंदररित्या याच्यामध्ये आंबा, फणस आणि इतर काही फळझाडं भरपूर प्रमाणात लावलेली आहेत. नारळ आहेत, पेरू आहे, चिक्कू आहे, आंब्याची काही कलमं आहेत. अशी भरपूर फळझाडांनी भरलेली वाडी आहे. जागा संपूर्ण सपाट आहे. वाडी वस्तीमध्ये जागा आहे. मुंबई गोवा हायवेपासून अगदी 200 मीटर वॉकिंग डिस्टन्सवरती आजची ही जागा आहे. खेरशेत या गावी हायवेला टोल प्लाझा झालेला आहे आणि या टोल प्लाझापासून आपण सहज चालत आपल्या प्रॉपर्टीमध्ये येतो. संपूर्णपणे डांबरी रस्त्याला लागून असलेला आपला हातचा प्लॉट आहे. 6 गुंठे NA जागा आणि त्याच्यामध्ये हे एक RCC घर आहे जे 20 ते 22 वर्ष जुनं आहे. मित्रांनो, ज्यांना कोणाला रेडीमेड झाडं असलेली NA जागा आणि त्याच्यासोबत घर हवं असेल तर नक्की त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तुम्हाला दिसतंय प्लॉटमध्ये कशा प्रकारे झाडांचं प्लांटेशन केलेलं आहे. मित्रांनो, आजची ही प्रॉपर्टी आपल्या चिपळूण रेल्वे स्टेशनपासून 31 किलोमीटर अंतरावरती आहे. या प्रॉपर्टीपासून जवळचं रेल्वे स्टेशन आरवली रोड हे फक्त 5 किलोमीटर अंतरावरती आहे. जवळची बाजारपेठ म्हणालात तर आरवली बाजारपेठ जे हायवेलाच आहे ती 3.5 किलोमीटर अंतरावरती आहे. मित्रांनो, घराचा तुम्ही एंट्रन्स पाहिलात. आता घरातला हॉल बघूया आपण. या हॉलला ॲडिशनल बाल्कनी आहे उजव्या साईडला आणि टॅरेस पाहू शकता तुम्ही कशा स्वरूपाचा आहे.
घर जुनं असल्यामुळे शेवाळ वगैरे आणि इतर गोष्टींनी तुम्ही भिंतींची अवस्था पाहू शकता. टॅरेसकडे येणारा जिना कशा स्वरूपाचा आहे. घराला काही ठिकाणी आपल्याला डागडुजी करून हे घर पुन्हा 10 वर्ष एक्सटेंड करू शकतो आपण त्याची लाईफ. अशा स्वरूपाचं घर आहे मित्रांनो. हा एक बेडरूम आहे लेफ्ट साईडला एंट्रन्सच्या नंतर. ही हॉलला लागून बाल्कनी आहे मित्रांनो. घर जरी जुनं असलं तरी आपण त्याची लाईफ एक्सटेंड करून आपण ते 10 ते 15 वर्ष वापरू शकतो मित्रांनो. अशा स्वरूपाचं घर आहे. काही ठिकाणी आपल्याला रिपेअर वर्क करावं लागेल आणि घर वापरात आणलं तर खूप सुंदर अशी जागा आहे आणि घर आहे. तर नक्की मित्रांनो, या प्रॉपर्टीला जर कोणाला व्हिजिट करायचं असेल तर त्यांनी 1 ते 2 दिवस अगोदर आम्हाला फोनद्वारे कळवावं. मित्रांनो, ही प्रॉपर्टी खेरशेत या गावामध्ये बौद्ध वस्तीमध्ये आहे. तर कृपया तुम्ही याची नोंद घ्या की बौद्ध समाजामध्ये हे घर असल्यामुळे ज्यांना कोणाला अशा वस्तीमध्ये प्रॉपर्टी चालत असेल त्यांनीच ही प्रॉपर्टी व्हिजिट करावी आणि त्यांना जर हायवेपासून जवळ आणि वाडी वस्तीमध्ये कोणाला जर प्रॉपर्टी हवी असेल तर त्यांच्यासाठी नक्की आजची प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीची मालकांनी जी किंमत सांगितलेली आहे ती 50 लाख रुपये सांगितलेली आहे. 6 गुंठे NA plot आणि झाडामाडासहित कोकणी घर 50 लाख रुपये. बैठकीमध्ये त्याच्यामध्ये किंचित निगोशिएशन्स होऊ शकतात. मित्रांनो, इथे पाण्याचं कनेक्शन तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, नक्की या प्रॉपर्टीला व्हिजिट करा. प्रॉपर्टी आवडल्यास नक्की खरेदी करा. धन्यवाद.